नागरिकांना गंडा घालण्यासाठी सायबर गुन्हेगार खरं तर अनेक नवनवीन फंडे हे आजमावत असतात. सध्या हाऊस अरेस्ट नावाचा एक नवीन फ्रॉड हा खरं तर आलेला आहे, ज्यामुळे खरं तर पोलिसांची देखील कुठेतरी डोकेदुखी वाढल्याचं बघायला मिळत आहे. नक्की हा हाऊस अरेस्ट फ्रॉड आहे तरी काय आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत नाशिकचे सायबर अ, पोलीस ठाण्याचे सिनियर पी आहेत रियाज शेख सर. नक्की काय आहे हा हाऊस अरेस्ट प्रकार?
सध्या हाऊस अरेस्ट हा प्रकार फार ट्रेंडिंगमध्ये, जास्तीत जास्त गुन्हे त्याचे घडत आहेत आणि लोकांची फार मोठ्या प्रमा प्रमाणात फसवणूक होत आहे. या गुन्ह्यामध्ये सर्वप्रथम नागरिकांना आम्ही ई डीवरून बोलतो आहे किंवा आम्ही सी बी आयवरून बोलतो आहे, पोलिसाच्या ना नार्कोटिक सेलमधून बोलतो आहे, अशा प्रकारे फोन केले जातात आणि तुमचं नाव मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये आलेलं आहे किंवा तुमच्या जे तुम्ही पार्सल पाठवलं त्यामध्ये ड्रग्स सापडलेले आहेत किंवा तुम्ही चाइल्ड पोर्नोग्राफी बघताना बघताना तुमचं मिळून आलेलं आहे, अशामुळे तुमची केस दाखल झालेली आहे, तुम्हाला आम्ही अरेस्ट करणार आहोत. आणि अशाच्या नावाखाली त्यांना पैसे पाठवायला सांगितले जातात आणि त्यांच्याकडून बऱ्याच मोठ्या प्रमाणात रक्कमा उकळल्या जातात. आणि नाशिकमध्ये या चालू वर्षी आपल्याकडे सात असे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यामध्ये सात कोटी आणि एकोणचाळीस लाख एवढी मोठी प्रचंड प्रमाणात फसवणूक झालेली आहे.
बरं सर, पण अ, म्हणजे मला सांगाल की यामध्ये एक बघायला मिळतं की जे सुशिक्षित आहेत किंवा इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत किंवा I T किंवा या क्षेत्रामधले आहेत, त्यांचीच फसवणूक होते. कसं काय लोक यांच्या भूलथापांना बळी पडतात?
अगदी बरोबर आहे. जे फसवणूक झालेले त्यापैकी सगळे हायली एज्युकेटेड आहेत आणि या सगळ्या लोकांना त्यांनी ई डीच्या नावाखाली त्यांना एक वॉरंट पाठवून किंवा ते आपल्या लेखी त्यांच्या नावाने असं अरेस्ट वॉरंट किंवा असे काही काहीतरी डॉक्युमेंट बनवून ते पाठवले आणि त्या आधारे त्यांना सांगितलं की तुमचं नाव मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये आहे, तुमच्या ड्रग्समध्ये आलेलं आहे आणि तुम्हाला आता अटकच करणार आहोत. आणि ही जे वॉरंट पाठवताना माहितीसुद्धा यांच्याकडून घेतली, आधार कार्डची झेरॉक्स वगैरे त्यांना पहिले पाठवायला सांगितली आणि त्याच्या आधारे त्यांना वॉरंट करून तयार करून त्यांना पाठवलं आणि त्याची भीती घालून त्यांना अरेस्ट होईल आणि तुम्हाला ती जामीन होणार नाही, फार मोठी केस आहे, अशा नावाखाली त्यांना फसवून त्याच्याकडून बरेच पैसे उकळलेले आहेत.
बरं तर मग यांच्याकडे डिटेल्स कसे मिळतात, बँक डिटेल्स काय कसे मिळतात पूर्ण?
कदाचित त्यांना कुठेतरी बँक डिटेल लीक होत असावे, त्यांना त्यांची माहिती असावी असं एकंदरीत वाटतंय, कारण एका केसमध्ये आम्हाला आढळूनसुद्धा आलं होतं त्या फसवणूक करण्याकडे असे डिटेल मिळून आले होते, तर असे होत असावे असा माझा अंदाज आहे. आणि त्याच्यावरून ते त्याच्या आधारे त्यांना सांगून का तुमच्या अकाउंटला असे आहे, तुमच्या अकाउंटचं असं माहिती मिळालेली आहे आणि त्यांना भीती घालून पैसे काढण्याचे ते उद्योग करतात.
सर, हे अकाउंट जेव्हा आपण फ्रीज करायला जातो तेव्हा काय असतं, म्हणजे हे कुठे ट्रान्सफर झाले असतात किंवा हे अकाउंट नक्की कोणाच्या नावावर असतात किंवा परदेशातून हे व्यवहार होतात का, कसं आढळून आले, कसे लिंक असते सगळे?
याच्यामध्ये आम्ही जेवढ्या केसेस झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सामान्य लोकांचे अकाउंट त्यांनी वापरलेले आहेत. त्यांना पाच हजार रुपयाची, दहा हजार रुपयाची तुम्हाला देऊ आणि असं करून त्यांच्या अकाउंटचे ॲक्सेस घेतलेले आहेत. असे प्रकार फार होतात, त्यांच्या अकाउंटचे ॲक्सेस घेतले जातात आणि त्या अकाउंटच्या मध्ये पैसे काढून त्या पैसे पुन्हा काढून त्यांच्याकडून घेऊन टाकले जातात किंवा ते पुढे हवालाच्या आधारे दुसरीकडे पाठवले जातात. आणि अशा काही केसमध्ये आम्हाला असं आढळलं आहे की ते पैसे क्रिप्टोकरन्सीमध्ये कन्वर्ट केलेले आहेत आणि ते चायना किंवा इतर विदेशात पाठवलेले आहेत, अशी सुद्धा आम्हाला माहिती मिळालेली आहे तपासादरम्यान.
म्हणजे काही मिनिटात हे असे ट्रान्सफर होतात?
अगदी बरोबर आहे. जी आमची एक केस आम्ही दाखल केलेली आहे त्या केसमध्ये पैसे इथून एका यू पीच्या अकाउंटला गेले आणि फक्त एका तासाच्या आतमध्ये चौदाशे अकाउंटला ते पैसे ट्रान्सफर झाले होते.
अरे बापरे.
त्यामुळे ते आम्हाला ते बाकीचे ट्रेल काढायला फार अवघड होऊन जातं.
सर, मग आता या सर्व घटनांमध्ये किंवा असे जे फ्रॉड येत आहेत नवनवीन, आपण कसं तपास करतोय, गुन्हेगारांचा कसा माग घेतोय आपण पूर्ण?
याच्यामध्ये आम्ही सगळ्यात पहिले ते मनी ट्रेलचा आम्ही माहिती घेतो, पैसे कुठे कुठे गेलेत. त्याच्यानंतर जी लिंक पाठवली जाते किंवा जे फोन नंबर वापरले जातात त्याच्या आधारे आम्ही त्यांचा माहिती घेण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये बऱ्याच वेळेला जे फोन नंबर असतात ते व्हॉट्सअप नंबर ते चुकीच्या नावाने घेतलेले असतात, त्यामुळे ट्रेस होणं अवघड होतं. काही वेळेस व्हॉइस ओव्हर इंटरनेट प्रोटोकॉलचा फोन करून म्हणजे इंटरनेट फोन केलं करून त्यांची हे केलेलं असतं, त्यामुळे त्याची आम्हाला I P ॲड्रेसच्या आधारे शोध घ्यावा लागतो. बऱ्याच वेळेला हे नंबर जे I P address वगैरे विदेशातले आम्हाला असल्याचे मिळालेले आहे.
ओके सर, हे नागरिकांना काय आव्हान राहील अशा फसवणुकीपासून ते कसे वाचू शकतात?
नागरिकांना माझं एक कळकळीचं आव्हान आहे की कोणत्याही परिस्थितीत पोलीस किंवा त-, कोणतीही तपास यंत्रणा आपल्याला पैसे पाठवायला किंवा ट्रान्सफर करायला सांगत नाही. पोलिसांना जर तपास करायचा असेल तर आम्ही कोणते अकाउंट फ्रीज करण्यासाठी बँकेला ईमेल करतो आणि शून्य मिनिटात ते अकाउंट फ्रीज होतं. त्यामुळे कोणत्याही कोणत्याही भूलथापांना बळी पडून कोणत्याही अकाउंटला पैसे ट्रान्सफर करू नका आणि काही असेल तरी ताबडतोब पोलिसांशी संपर्क संपर्क साधा.
जर एखाद्याचं फ्रॉड झाला की म्हणजे एक दहा मिनिटात, तर त्याचे पैसे त्याला पुन्हा जर वाचू शकतात किंवा अकाउंट फ्रीज त्यांनी म्हणजे समजा फसवणूक झाल्या झाल्या त्यांनी काय करणं गरजेचं असतं?
सर्वात आधी मी सांगतो का वन नाईन थ्री झिरो हा ऑनलाईन कंप्लेंटचा सर्वात इझी पद्धत आहे. कोणत्याही नागरिकांनी आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्या आल्या एक एकोणीसशे तीस नंबर डायल करून ऑनलाईन तक्रार नोंदवावी. त्याच्या योग्य त्याचे सर्व पैसे ज्या अकाउंटला गेले असतील ते लगेच फ्री ताबडतोब फ्रीज होतात आणि त्याला परत मिळू शकतात.
एकंदरीतच काय तर कुठेतरी पोलीस तर त्यांचं काम करतातच आहेत, मात्र नागरिकांनी खरं तर अशा प्रकारे जागरूक राहणं हे गरजेचं आहे, जेणेकरून आपली ऑनलाईन फसवणूक जी आहे ती टाळता येईल. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik. Sir, या फ्रॉडला हाऊस अरेस्ट असं नाव का देण्यात आलं?
या फ्रॉडमध्ये जेव्हा पोलिसांकडून बोलतोय किंवा डी सी पी किंवा ई डीमधून मोठा अधिकारी बोलतोय असं सांगतात आणि त्याला स्काईप डाउनलोड करायला सांगतात किंवा व्हॉट्सअप कॉलिंग, आणि त्या व्हॉट्सअप कॉलिंगमध्ये व्हिडिओ कॉलमध्ये त्यांना सांगतात की तुम्हाला आम्ही डिजिटल अरेस्ट केलेली आहे, तुम्हाला इथून बाहेर जायचं नाही, तुम्ही कुठेही बाहेर गेले तर तुम्हाला नाशिक पोलीस किंवा तुमचे पोलीस तुम्हाला स्थानिक अटक करतील आणि तुम्ही जर त्यांना बाथरूममध्ये जरी जायचं असेल तर कॅमेरा तिकडे वळवायचा आणि त्यांनी जायचं, घराच्या बाहेर निघू देत नाही, त्याला एका आपल्या ताब्यात ठेवल्यासारखं त्यांना करतात आणि त्या त्यामुळे त्याला आपण हाऊस अरेस्ट म्हणतो.
म्हणजे हे अ, धमकी किंवा असे म्हणजे अ, दादागिरी टाईप पूर्ण असं बोललं जातं, कसं काय त्याला?
दादागिरीपेक्षा ते पोलिसांच्या भाषेत किंवा एखाद्या तपास यंत्रणेच्या भाषेत बोलतात का आम्ही तपास यंत्रणा बोलतोय आणि तुम्हाला अ- अटक होईल, तुम्हाला डायरेक्ट नाशिक पोलीस लगेच तुम्हाला अटक करतील, हे करतील, असं करून त्यांना धमकावलं जातं. आणि कॅमेरामध्ये आहे तुम्ही, जोपर्यंत कॅमेरामध्ये आहे तुम्ही तुम्हा आम्ही तुम्हाला हे करू, जर तुम्ही बाहेर गेले तुम्हाला पोलीस अरेस्ट करतील, असं करून त्यांना हाऊस अरेस्ट केलं जातं. नजरबंदसारखं, नजरकैदसारखं त्यांना प- केलं जातं आणि त्यांना पुढे बाहेर जाऊ दिलं जात नाही, कोणाशी संपर्क साधला साधू दिला जात नाही, कोणाला फोन करायचा नाही, काही नाही. आणि या कारणामुळे आपण त्याला हाऊस अरेस्टचं नाव दिलेलं आहे.